सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कातळशिल्प म्हणजे काय?
कातळशिल्प हा आता रूढार्थाने सगळ्यांना माहिती झालेला शब्द आहे. पण खरं तर आता जेव्हा आम्ही याचा टेक्निकल अभ्यास चालू केला, तांत्रिक ह्याच्यातनं भाषेतनं जेव्हा त्याचा अभ्यास आम्ही चालू केला आर्किओलॉजिकली, तेव्हा आम्हाला असं झालं की याला कातळशिल्प म्हणण्यापेक्षा त्याला एक वेगळा marathi शब्द देणं अपेक्षित आहे, जो आम्ही कातळ खोद चित्र असं आता म्हणतो. प्राचीन काळी माणसाने व्यक्त होण्यासाठी विविध गोष्टी केल्या. त्यातलं चित्र काढणं किंवा कोरणं ही खूप महत्त्वाची संकल्पना होती. त्याचे तीन भाग आहेत. एक म्हणजे पिक्टोग्राफ, म्हणजे त्याने भिंतीवर रंगानी चित्र काढली, भीमबेटका असू दे किंवा बुर्जाहोम असू दे, अशा भरपूर साईट्स आहेत. दुसरा येतो पेट्रोग्लिफ, उभ्या दगडावर कोरलेली चित्र म्हणजे पेट्रोग्लिफ. एडक्कल आहे, त्याच्यानंतर बुर्जाहोम आहे. नॉर्थ ईस्टला आपल्याकडे अशा भरपूर साईट्स आहेत पेट्रोग्लिफ, कारण तिकडे आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे तिकडे त्यांनी अशी चित्र भरपूर काढलेत. आणि तिसरा येतो तो म्हणजे अर्थ फिगर्स किंवा जिओग्लिफ. त्याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे साऊथ अमेरिकेमध्ये जे पेरू देश आहे, तिकडे नाझका लाईन्स म्हणून एक प्रसिद्ध चित्रकलेचा भाग आहे. ती अडीच किलोमीटर लांब चित्र कोरलेली आहेत आणि त्याच्यात विविध प्राणी आहेत, म्हणजे मांजर आहे, वानर आहे, काही भौमितिक आकृत्या आहेत. आणि त्यातलं आपल्याकडे कोकणात जे दिसतं ते जिओग्लिफ. आत्तापर्यंत भारतात जिओग्लिफ कुठेही मिळालेली नव्हती, ते आता कोकणात आपल्याला मिळालेली आहे.